राज्याचे पहिले मुख्यमंत्री आणि देशाचे माजी उपपंतप्रधान यशवंतराव चव्हाण यांची आज 40वी पुण्यतिथी. यशवंतराव चव्हाण यांनी त्यांच्या नेतृत्वगुणांनी आणि कर्तृत्वानं आधुनिक महाराष्ट्राच्या कृषी, औद्योगिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक विकासाचा पाया रचला. तसंच पंचायत राज्य व्यवस्थेच्या माध्यमातून ग्रामीण भागात नेतृत्वाची सक्षम फळी उभी केली. सहकार चळवळीच्या माध्यमातून महाराष्ट्राला शाश्वत विकासाचीही दिशा दिली. 1962मध्ये भारत-चीन युद्धाच्या काळात तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरूंनी यशवंतरावांची नेमणूक संरक्षण मंत्रिपदावर केली. ते पद त्यांनी समर्थपणे सांभाळलं. पुढील काळात त्यांनी उपपंतप्रधान, केंद्रीय गृहमंत्री, अर्थमंत्री, संरक्षणमंत्री, परराष्ट्रमंत्री यासह अनेक महत्त्वाची पदही यशस्वीरित्या भूषवली. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आज कराडमध्ये प्रीतीसंगम इथं यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळावर पुष्पांजली अर्पण केली. राज्याला स्थिर सरकार देण्यासाठी महायुतीच्या सरकारमध्ये असलो तरी पुरोगामी विचार जोपासत खऱ्या अर्थानं यशवंतराव चव्हाण यांचे विचार रुजवण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करेल, असं Ajit Pawar यावेळी म्हणाले. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनीही कराड इथं प्रीतीसंगमावर समाधीस्थळी जाऊन यशवंतराव चव्हाण यांना आदरांजली वाहिली.